MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माणगंगा नदी पात्रालगत असलेल्या म्हसवड, वरकुटे मलवडी, वाकी, राऊतवाडी, देवापूर, त्याचप्रमाणे शिरता, वरकुटे मलवडी, पुळकोटी आदी ओढ्यातून रात्रीच्या वेळी आणि दिवसाढवळ्या वाळू चोरट्यांनी विनापरवाना वाळू चोरट्यांनी उच्छाद मांडला असताना मानचा महसूल विभाग आणि म्हसवड पोलीस स्टेशन विभाग या वाळू चोरट्यांना अभय कोणाच्या वरदहस्ताने देत आहे? तक्रार करूनही प्रांताधिकारी, तहसीलदार, म्हसवड पोलीस थातूर मातूर नावापुरती कारवाई करून कोर्टामध्ये जाण्यास तक्रारदार या सांगून वाळू उपसा प्रकरणावर पडदा टाकला जात आहे. गेल्या तीन महिन्यांपूर्वी विनापरवाना वाळू चोरी प्रकरणी सहा जणांना महसूल विभागाने लाखोंच्या नोटीस तयार केल्या होत्या. त्या वाळू चोरट्यांना न देता हे प्रकरणही कोणाच्या सांगण्यावरून रफादफा केले. आजही म्हसवड आणि परिसरातील शेतकरी या वाळू चोरट्यांच्या दहशतीखाली वावरत आहेत. या मागील खरा सूत्रधार कोण, महसूल आणि म्हसवड पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करत आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. म्हसवड येथील स्मशानभूमी नजीक माणगंगा नदीवरील पुलालगत राऊतवाडी मेरी माता हायस्कूलच्या मागील बाजूस शेंबडे वस्ती आदी ठिकाणी, तर म्हसवड नजीक असलेल्या शिरताव, पुळकोटी, देवापूर, वाकी, म्हसवड, वरकुटे आदी वाळू चोरीचे महत्त्वाची ठिकाणे असून या ठिकाणावरून वाळू उपसा करून दुसऱ्या ठिकाणी साठा करण्याचा ट्रेड सध्या जोरात सुरू आहे. नदीलगतचे काही शेतकरी नदीचे मालक झाल्याप्रमाणे नदीलगतचे क्षेत्र कोटीच्या दराने वाळू उत्खननाचा ठेका वाळू तस्करांना देता आहेत. त्यामुळे नदीचे काळे सोने लुटण्यासाठी वाळू तस्करांबरोबर वाळूचे ठेकेदार, शेतकरी, महसूल विभाग, पोलीस यंत्रणा आणि या सर्वांना नेमकं अभय कोणाचं आहे, हा सवाल जनतेतून केला जात आहे. नदीला भगदाड पाडण्याचं काम करणाऱ्या वाळू चोरांना आळा घालण्यासाठी प्रशासन नेमकी कोणती पावले उचलणार याकडे सबंध तालुक्याचे लक्ष लागले असून या काळ्या सोने लुटणाऱ्या लहान लहान लोकांवरील या काळ्या सोने लुटणाऱ्या लहान लहान लोकांवरील कारवाईत अडकवून मोठ्या समस्यांची पाठराखण करणाऱ्या महसूलच्या गळाला लागणार का, की पाठराखण प्रशासन, महसूल आणि पोलीस करणार का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.